नांदणीच्या माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला पुन्हा मठात परत आणण्यासाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट पुढाकार घेतलाय. राज्य शासनही सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार असून या संपूर्ण प्रकरणात सरकार मठाच्या पूर्ण पाठीशी उभे असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात पार पडलेल्या बैठकीत ते बोलत होते. नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीच्या स्थलांतरानं कोल्हापुरात संतापाची लाट उसळली असताना आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः या प्रकरणात पुढाकार घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात पार पडलेल्या बैठकीत राज्य शासनही सर्वोच्च न्यायालयात स्वतंत्र पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. या याचिकेमध्ये हत्तीणीला पुन्हा नांदणी मठात परत आणण्यासाठी कायदेशीर लढा दिला जाईल. गेल्या चौतीस वर्षांपासून ही हत्तीण मठात आहे आणि ती पुन्हा यावी ही लोकांची भावना आहे. मठानंही पुनर्विचार याचिका दाखल करताना राज्य शासनाचा सहभाग ठेवावा अशी सूचनाही यावेळी देण्यात आली आहे. राज्य शासन हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरसह विशेष पथक तयार करणार असून आवश्यक असल्यास रेस्क्यू सेंटरसारखी सुविधाही देणार आहे. हत्तीणीच्या पुनर्वसनासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे स्वतंत्र समिती नेमावी अशी विनंती सरकारकडून करण्यात येणार आहे. या बैठकीत आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. हत्तीणीच्या प्रकरणात कोल्हापुरात आंदोलन करणाऱ्या नागरिकांवर दाखल गुन्हे मागे घेण्यात येणार असल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही सांगितलं की महाराष्ट्रातील बाहेर नेण्यात आलेल्या सर्व हत्तींबाबत माहिती गोळा करण्याचे आदेश वन विभागाला देण्यात आलेत. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, वनमंत्री गणेश नाईक, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, खासदार विशाल पाटील, आमदार सर्वश्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, विश्वजित कदम, सतेज पाटील, अशोक माने, सदाभाऊ खोत, राहुल आवाडे, अमल महाडिक, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार प्रकाश आवाडे, नांदणी मठाचे पूज्य स्वस्ती श्री जिनसेन महास्वामीजी, जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव श्रीनिवास राव, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे आदींसह जैन स्वामी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.